महत्त्वाची बातमी समोर येते. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणामध्ये आता सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानंतर परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांच्या अर्जावरून हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये अज्ञाताविरोधात हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशानुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती देण्यात आलेली आहे. तर परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणामध्ये आता सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानंतर परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मयत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांच्या अर्जावरून हे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये अज्ञाताविरोधात सध्या हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तर सुप्रीम कोर्टाने दिलेल्या निर्देशानुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याची सध्या माहिती आहे. विशाल माने आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. विशाल, महत्त्वाची अपडेट खरं तर म्हणावी लागेल. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी मृत्यू प्रकरणामध्ये आता सुप्रीम कोर्टाने दिलेल्या आदेशानंतर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
अमित, परभणीमध्ये जो काही संविधानाच्या विटंबनेचा प्रकार झाला होता त्यानंतर उसळलेल्या दंगली दरम्यान पोलिसांनी काही जणांना ताब्यात घेतलं होतं. त्या पोलीस कोठडीमध्ये सोमनाथचा मृत्यू झाल्याचा आरोप त्याच्या घरातील व्यक्तींनी केला होता आणि या संदर्भामध्ये संबंधित कर्मचारी असतील, अधिकारी असतील, जे अधिकाऱ्यांनी त्यांना मारहाण केली त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल करावे अशी त्यांनी मागणी लावून धरली होती. परंतु गुन्हे दाखल न झाल्याच्या नंतर हायकोर्टामध्ये या प्रकरणात केस दाखल करण्यात आली होती. हायकोर्टानं गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले होते. त्या विरोधामध्ये सुप्रीम कोर्टापर्यंत ही केस गेली होती. सुप्रीम कोर्टाने देखील संबंधित प्रकरणातील जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील यांच्या विरोधात गुन्हे दाखल करा असे आदेश दिले. त्यानंतर आता परभणी पोलिसांनी शहरातील नवा मोंढा पोलीस ठाण्यामध्ये हे गुन्हे दाखल केले असून या गुन्हे दाखल करण्यामध्ये अज्ञात च्या विरोधामध्ये हे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या प्रकरणाचा तपास आता सीआयडी कडे असल्यामुळे सीआयडी तपास करेल आणि त्यानंतर संबंधित अधिकारी असतील, कर्मचारी असतील त्यांचे नाव समोर येतील असं पोलीस सूत्रांकडून आपल्याला माहिती देण्यात आली आहे. परंतु सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर पोलिसांनी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पूर्ण केलेली आहे आणि आता पुढे यामध्ये काय होतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अमित.
अगदी खरं विशाल, पुढचा तपास कसा होतोय पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद या माहितीसाठी.